नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
कोल्हापूर शहरातील शाहूपुरी परिसरात भरदिवसा झालेल्या घरफोडी प्रकरणाचा अखेर उलगडा करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. या कारवाईत कर्नाटकातील तीन सराईत आंतरराज्य गुन्हेगारांना अटक करून त्यांच्याकडून सोन्याचे व डायमंडचे दागिने, दागिने विक्री करून विकत घेतलेली वाहने असा एकूण छत्तीस लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. शाहूपुरीतील पा पाटणकर पार्क परिसरात राहणाऱ्या डॉक्टर अनिता अरुण परितेकर यांच्या घराचे कडी कोयंडा उचकलून अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. यामध्ये सोन्याचे, डायमंडचे दागिने, मोबाईल फोन व रोख रक्कम असा तब्बल बेचाळीस लाख चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. ही चोरी भर दिवसा झाल्याने पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी तपास जलद गतीने पूर्ण करून गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथके तयार करण्यात आली. तपास पथकाने घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधारे सराईत गुन्हेगार असल्याचे स्पष्ट झाले. तपासाअंती पथकाला सर्व आरोपी हे कर्नाटक राज्यातील बेंगलोर येथे वास्तव्यास असल्याची माहिती मिळताच त्या ठिकाणी जाऊन सापळा रचला व व्यंकटेश रमेश वय वर्ष तेवीस, गिरीश व्यंकटेश वय वर्ष एकवीस व रणजित रमेश वय वर्ष एकवीस, तिघे सध्या राहणार वाल्मिकीनगर, बेंगलोर, कर्नाटक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या घराची झडती घेतली असता त्यांच्याकडून सोन्याचे व डायमंडचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली हत्यारे तसेच चोरीतील दागिने विकून खरेदी केलेली एक चारचाकी व दुचाकी असा तब्बल छत्तीस लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. तपासादरम्यान आरोपींनी वापरलेली दुचाकी ही पुण्यातील सांगवी येथून चोरी केलेली असल्याचे उघडकीस आले असून पोलिसांनी केलेल्या या यशस्वी कारवाईत दोन गुन्ह्यांचा उलगडा झाला असल्याने सर्व स्तरातून कौतुक होऊ लागले आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक श्री डॉ डॉक्टर बी धीरज कुमार, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, शेष मोरे, पोलीस अंमलदार महेश खोत, लखनसिंह पाटील, शुभम संकपाळ, संजय कुंभार, सागर माने, महेश पाटील, विजय इंगळे, संदीप बेंद्रे, विशाल चौगले, विस विलास किरोळकर, अमित सर्जे, समीर कांबळे, योगेश गोसावी, सुशील पाटील, हंबीरराव अतिग्रे, सागर चौगले तसेच सायबर पोलीस ठाण्याचे सचिन बेंडखळे व धनंजय घुगरे यांच्या पथकाने केलेले आहे.